नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, job card कसे काढावे, job card घरकुल योजनेसाठी लागते का आणि job card काढण्यासाठी कोणते कोणते कागदपत्रे लागतात याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, job card काढण्यासाठी सर्वप्रथम नमुना नंबर 1चा फॉर्म घ्यायचा आहे, तो व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर त्याला डॉक्युमेंट जोडायचा आहे, आपला आधार आणि बँक पासबुक. आता ज्या ज्या व्यक्तींचा काढायचा आहे तो तो पासबुक आणि आधारचा झेरॉक्स लावायचा आहे आणि फॉर्म व्यवस्थित भरून आपल्या गावातील रोजगार सेवकाकडे हा अर्ज द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या तालुक्यातील पंचायत समितीमध्ये जायचं आहे, घरकुल योजना या विभागामध्ये हा फॉर्म द्यायचा आहे. अशा दोन ठिकाणी आपण job card काढू शकतो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला 1 किंवा 2 दिवसामध्ये हा job card मिळू शकतो. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.